इंदापूर तालुक्यातलं राजकीय वातावरण पेटायला लागलेलं आहे, भरपूर पेटायला लागलेलं आहे. त्याची अनेक कारण आहेत. एक तर नगरपालिका का पेटली हे जे अनेक कारण आहेत, आणि दुसरं आहे तर जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन. यामध्ये कसं आहे, आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सगळ्यात जास्त चर्चा कशी आहे तर माळवाडी, वडापुरी माळवाडी गटाची. त्याचं कारण असं आहे की हा गट आहे ती सर्वसाधारण गट, खुला गट आहे, त्यामुळे इथं दिग्गजांची प्रतिष्ठापनाला लागणार आहे. आणि आम्ही वडापुरी माळवाडी गटाच्या मेन गाव जे आहे वडापुरी, कारण इथं लोकसंख्या जास्त आहे, तर या गटाच्या गावात आलेलो आहे. सकाळ सकाळ बघा वातावरण इतकं फ्रेश आहे आणि अतिशय या चौकात लोक असतात. मग याच चौकात आपण काय लोकांच्या मनात आहे ते काढण्याचा प्रयत्न करून अगदी थोडक्यात आपल्याला घ्यायचे, पण मनातलं काढायचंय, कारण ही चर्चा आहे ना माळवाडी वडापुरी गटाची चर्चा अगदी तालुकाभर आहे. काय ह्या लोकांचं म्हणणं आहे, काय आहे? तुम्ही कुठले आहेत? काय आता लागलं येईल झेडपीच आता कसं आहे?
मला नाहीच राहील.
नाही येत का? बर बर, चला, बर बर, असू द्या. तर तुमचं गाव कुठलं?
वडापुरी.
काय आहे का चर्चा आता, कोणाची चर्चा आहे काय?
अजून काय तर ते उमेदवार फिक्स झालं नाही त्याच्यामुळे.
तुम्हाला कोण वाटतंय फिक्स व्हावं?
अजून कोण नाही, फिक्सच झालं नाही तर काय सांगायचं, काय बोलायचं?
तुमच्या मनात कोण आहे?
आता काय उभा केल्याशिवाय कसं मग आमच्या मनातलं सांगायचं?
चला, उमेदवार फिक्स नाही तोपर्यंत, उमेदवार फिक्स नाही तोपर्यंत काय सांगता येत नाही असं म्हणणं आहे. तुमचं गाव कुठलं? हो, गाव कुठलं? हा, काय आहे का माहिती झेडपी? तुमचं गाव कुठलं? काय आता आलंय झेडपीचं इलेक्शन, काय आहे? कोण आहे लोकांच्या मनात?
दीपक भाऊ जाधव.
दीपक भाऊ जाधव. का बरं दीपक भाऊ जाधव?
चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे गावात लोकांना सहकार्य असतं कशात पण.
बर, चला, तर तुम्ही कुठलं? तुम्हाला काय वाटतं?
दीपक भाऊ जाधव.
पण ते तर म्हणतात ना दुसऱ्या गटातले आहेत वगैरे.
काय झालं, गटातलं कुठलं जर असलं तर काय झालं, चांगला माणूस आहे. इथनं चांगलं प्रचंड मत मिळेल त्यांना बी.
प्रचंड मत मिळेल.
हो.
बर, चला. हो, तुम्ही कुठलं? काय काय आलं की झेडपीचं इलेक्शन?
झेडपीचं इलेक्शन.
काय तुमच्या काय मनात आहे?
माझ्या मनात आहे दीपक भाऊ जाधव, कारण मी त्यांचा कट्टर समर्थक आहे.
समर्थक आहे.
हां.
पण ती तिकडच आहेत की गलंडवाडीच आहेत की ते?
गलनवाडीचं का असं पण आमच्या तालुक्यातला नेता आहे ते.
आ, काय म्हणलं?
4च किलोमीटर भाऊ आमच्यापासून लांब आहे तो.
4 किलोमीटर आहे.
हा.
बर.
त्यामुळे भाऊचं काम आमच्या इथं चांगलं आहे, गोरगरिबासाठी काम चांगलं आहे त्यांचं.
बर.
कोणी बी जाऊ द्या रातच्या 12 त्यांच्यापासून, त्या माणसाचं कामच होतं.
हा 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 चला, हे बघ इकडे बघा, इकडं हे लोक बघा इथं कशी थांबलेत. आपण आहे ना झेडपी पंचायत समितीचे वडापुरीतनच का हे करतोय, कारण वडापुरी हे गाव असं आहे की भरपूर लोकसंख्या आहे आणि मेन गाव आहे. हिथून खरं तर स्टार्टअप होणार आहे ह्या गटाच्या लिडिंगसाठी. ओ, झाला का नाश्ता पाणी? वय भाऊ नमस्ते, झाला का नाश्ता पाणी झाला?
काय काय चाललंय आता? जेडपीचं निवडणूक बसू का? जेडपीची निवडणूक आली की आता?
आली की मग.
मग आता काय काय म्हणत आहे लोकांच्या काय?
काय लोकांचं म्हणणं आहे असं की दीपक भाऊ उभा राहावं होतं.
बर.
सगळ्यांचं असं, सगळ्यांची इच्छा आहे.
पण मी जर ते नाव येतंय चर्चेत तर ते नाव बाहेरचं आहे असं म्हणतात ना.
नाही नाही, असं कवाच नाही म्हणून.
का बरं दीपक भाऊ का?
आज पण तो असं झालं या दीपक भाऊ कवा राजकारणात नव्हतंच, म्हणजे वडापुरीसाठी कवाही वडापुरी असू द्या, इंदापूर असू द्या, जेव्हा जेव्हा भाऊला फोन केला या प्रत्येक गोष्टीला भाऊ कामाला आले ते, धावून आले ते.
मग ही देतील का भरणे मामा देतील का तिकीट त्यांना?
100% द्यावाच लागेल.
द्यावं लागेल. चला असू द्या. मग काय कुठनं आले, कुठनं गोळा केली सगळी? हा? काय जेडपी आले आता, काय बोलता का
काय नाही, आता आम्ही काय नाही त्याच्या राजकीय बोलणारच नाही का आम्ही आध्यात्मिक क्षेत्रात असल्यामुळं.
बरं चला असू द्या. या इकडे या, बाहेर या, आपण बाहेर बाहेर पण चर्चा करू थोडी. कोणाला उभा राहिलाय काय? हा, थंडी आहे का? आलं की आता हे जेडपीचं इलेक्शन आले की.
हाय की.
मग कसं आता कसं कसं करायचं?
आता आमच्या गटात तर दीपक भावालाच उमेदवारी द्यायला पाहिजे, का तर माणूस कामाचा आहे. का तर दीपक भाऊ असा आहे माणूस, रातच्या 12 वाजता फोन करा, दीपक भाऊ कामालाच येणार माणूस.
पण ते गलांडवाडीचे.
गलांडवाडी कसं आहे, दीपक भाऊ हे इंदापूर तालुक्यातच आहेत ना, गलांडवाडीचं म्हणून जमतंय का? आज माणसं सराटीपासून इथं बाहेर तालुक्यातली माणसं दीपक भाऊला फोन करतात, का करतात? तर गोरगरिबाची काम करणार माणूस आहे ना. बरोबर.
भरणे मामा देतील का तिकीट?
100% द्यायचा, का तर त्या माणसाचं कामच तसं आहे.
पण तिडं आहे ना, पहिला पण इथं जेडपी सदस्य आहे.
जेडपी सदस्य आहे, पण जेडपी सदस्य तरी गावात यायला पाहिजे ना. आज ते माणूस दीपक भावा 100-125 माणसाचं काम घेत नाही, एका फोनवर करतोय. म्हणजे भाऊ म्हणजे कामाचा माणूस आहे, कामाचा माणूस तर पाहिजे ना आपल्याला.
बर.
हां, 100% काम होईल.
होईल काम म्हणायचं? बर चला आणखी या इकडे या. ओ थांबा की राव. जेडपी आली की कुठं कुठं चाललाय कुठं?
हे काय कामाचं चाललंय काम बघायला.
कुठलं गाव आहे?
वडापुरी.
जेडपी आली माहिती आहे का?
आली की.
काय कोणाला कोणाचं पार्ट जड वाटतं जेडपी?
आता पार्ट बघायला गेलं तर दीपक भाऊ जाधव.
का बरं दीपक, तुम्ही सगळे असं थांबलं नाही ना?
नाही नाही नाही.
कुठं कामाला कुठं आहे?
कंट्रेशन लाईन.
होय. मग दीपक भाऊ जाधव का?
चांगले कार्यकर्ते आहेत, कामं चांगले आहेत, त्याच्यामुळे दीपक भाऊ जाधव.
होय. बर या की इकडे इकडे या. अहो काय बोलायचं?
विचारा की तुम्ही काय विचारता?
विचारतो विचारतो. बरं बघा, हे असं आहे बघा, लोक आम्हाला बघितलं की पळून जातात, पण हे बरोबर आलेत. कुठलं गाव आहे तुमचं?
पंधरवाडी.
बर, आलं आता जेडपीचं इलेक्शन आलंय, काय कोणाचं काय आहे डोक्यात लोकांच्या इथलं?
इथलं म्हणजे आता
आता खुला गट आहे, सगळ्यात जास्त चर्चा इथले.
दीपक भाऊ जाधवच.
का बरं दीपक भाऊ जाधव?
का सांगू का, जरा युवा नेतृत्व आहे, काम आहे ती दांडगा जनसंपर्क आहे म्हणून.
पण आता ही कसं आहे की दीपक भाऊ जाधव गालंडवाडीचे, आता ही तुमचा वडापुरी माळवाडी गट, लोक असे म्हणतील ना तुम्ही बाहेरचा आहे.
तसं बाहेरचं नाही, लोकशाहीतनं सगळे एक आहे ती, पण जी उमेदवार आहे ज्याचा कल आहे ती सदस्य होणार म्हणूनच म्हणते ती, दुसरं नाही.
बर, काय त्यांचं समजा आता ती हितला आधीचा जो जिल्हा परिषद सदस्य आहे तीच त्यांचं काम चांगलं आहे म्हणते, मग ती आता ही भरणे मामा समोर तिड राहणार ना, कोणाला उमेदवारी द्यायची?
ते आता उमेदवार जे चांगला आहे ना, ते योग्य निर्णय घेऊन तिकीट हे देणार आणि शेवट जनतेच्या मतावर ते उमेदवार इंदापूरची जनता निवडून दिलेच मग.
हा. बर बर, चला आता बघू का लोक थांबा नाही ते, या इकडून या या. अ थांबा की, थांबा, कुठं चाललाय? 2 मिनिटं थांबा. कुठं चालला? इथंच आहे. आले की झेडपीचं इलेक्शन आता?
मग आहे की.
आता काय करायचं? खुला गट आहे, कोणाला आता लोक?
भाऊ सांगतील तसं आणि भैया सांगतील तसं.
कुठले भाऊ?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. बर, तरी पण मनात कोणाला तिकीट मिळावं अशी इच्छा आहे?
भाऊ सांगतील तेच.
भाऊनी काय सांगावं असं आहे अपेक्षा?
भाऊ देतील ते उमेदवार.
भाऊ म्हणजे बरं का, भाऊ म्हणजे हर्षवर्धन पाटील लक्षात घ्या. आणि भैया म्हणजे कोण?
प्रवीण भैया.
प्रवीण भैया म्हणजे हा, ते म्हणजे दोन्ही नेते वेगवेगळ्या पक्षातले आहेत, पण ते दोघं जे सांगतील, दोघांनी वेगवेगळे उमेदवार दिलं तर?
हा, मग भाऊ.
दोघांनी वेगवेगळे उमेदवार दिले. हा?
मग भाऊ.
मग भाऊ. चला असू द्या. या आता. तुमचं झालंय का? तुम्ही बोललाय का? बोलला का? ओ थांबा की, ओ गाडीवाले, थांबा राव. आलं की झेडपीचं इलेक्शन आलं की आता? हा,
आली.
काय आहे का काय मनात आहे झेडपीचं कोणाला द्यावं तिकीट? ही काय
नाही, काय जसं मला
मनात नाही. काय तुमचं, काय तुमचं गाव कुठलं?
आपल्याला काय बोला,
आव गाव कुठलं सांगा की. बघ गाव तर सांगता येईल का नाही?
वडापुरीच आहे.
वडापुरीच आहे.
आपल्याला काय बोला येत नाही.
अ?
आपल्याला काय.
बर बर बर, असू दे, चला. या इथं श्रीनाथ हॉटेल. झाला का चहा? तयार आहे चहा? गरम आहे चहा. आता ही चहा जसा गरम आहे तसं वातावरण पण गरम झालं की आता राजकारणाचं.
झाली झाली.
काय वाटतं आता इथं झेडपीला काय करावं लोकांनी?
दीपक भाऊ जाधव.
का बरं दीपक भाऊ जाधव?
नाही, नेता चांगला आहे.
नेता चांगलं, पण ते आता वडापुरीतले आहेत ना?
नाही, हेच आहे का मळवडी?
सॉरी, गलंडवाडी.
गलंडवाडी, गलंडवाडी.
मग असं बाहेरचं नाही का वाटत की तुम्हाला ती उमेदवार बाहेरचा आहे किंवा काय असं?
नाही नाही, चांगला माणूस आहे दीपक भाऊ.
चांगला माणूस.
एक नंबर.
बघा बरं का.
हो, 100%.
चला असं मित्रांनो, झेडपी गटात आहे ना, वडापुरी माळवाडी गटात आलतो आणि वडापुरी माळवाडी गटातच का आलो तर खूप चर्चेचा हा गट आहे आणि या गटात खुला गट असल्यामुळं दिग्गजांची प्रतिष्ठापनाला लागणार आहे. आणि सकाळ सकाळ ह्याच गावात का आलो तर ह्याची लोकसंख्या जास्त आणि या चौकामध्ये या गावातील लोक एकत्र येतात.
बघूया, जसं चहा गरम आहे तसं आता वातावरण पण गरम झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये दीपक भाऊला तिकीट मिळतंय का आणि खरंच या पुढच्या काळामध्ये झेडपीचं काय गुंतागुंती वाढते का सुटसुटीतपणा येऊन दीपक भाऊ जाधव निवडून येतात हे पाहण्याजोगं ठरणार आहे. तुर्तास आहे ना, हे गाव मात्र दीपक भाऊ दीपक भाऊ करते एवढं नक्की आहे. थांबूया इथं आपण.